नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची काल संध्याकाळी पाथर्डी तालुक्यातील टाकळी येथील संजीवनी क्लिनिकचे डॉक्टर जतीन वंजारे यांच्यावरती रुग्णालयाच्या नातेवाईकांनी हल्ला केला असून त्यात ते गंभीर जखमी झाले आहेत त्यांना अहमदनगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून आज अहमदनगर शहरातील डॉक्टर डॉक्टर असोशियने त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली अशा प्रकारे डॉक्टरांवर होणारे हल्ले थांबावेत व आरोपींवरती कडक कारवाई व्हावी या संदर्भात अहमदनगर शहरातील डॉक्टर असोसिएशन लवकरच जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार असल्याची माहिती अहमदनगर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रणजित सत्रे यांनी दिली आहे यावेळी डॉक्टर अशोक भोजने डॉक्टर विनय गरुड डॉक्टर संजवन गडवे अरविंद गायकवाड डॉ सुबोध देशमुख डॉक्टर गणेश गावांडे डॉक्टर डॉक्टर सुरेंद्र खोपे डॉक्टर किरण कर्डिले डॉक्टर दीपक कारखिले डॉ रमेश कराळे डॉक्टर अर्जुन घुले डॉक्टर राजेंद्र थोरात डॉक्टर पी एस आहुजा आदी सह इथे डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते डॉक्टर जितीन वंजारे वन म्हणून जे पातळी ताडूक बांध इथं ता प्रॅक्टिस करते काल त्यांच्याकडं कर क्लिनिक वर। ते ते मोज असताना त्यांच्याकडं साडेआठ वाजता दोन ते तीन व्यक्तींनी हल्ला केला व त्याच्यात त्याच्या सी सी फुटेज पण आहे तर त्या फुटेजमध्ये दिसतंय की डॉक्टरांना किती मारहाण करण्यात आली आज आम्ही इथे डॉक्टरांना भेटायला आलो सिव्हिल मध्ये सिव्हिलमध्ये त्यांची पत्नी देखील आहेत जी त्यांच्या बरोबर आहे तीच ती ती गर्भी असताना ती देखील त्या त्या शॉक शॉकमध्ये गेलेली ती सुद्धा त्यांच्याकडे ऍडमिट आहे आता वारंवार डॉक्टरांवर असे हल्ले होत राहतात कारण की डॉक्टरांना सॉफ्ट टार्गेट समजलं जातं त्यांच्यावर असे हल्ले वारंवार होत राहतात त्यांची कोणतीही चूक नसताना केवळ उधारीचे काही पैसे बाकी असलेले ते मागितल्यामुळे संबंधित व्यक्तीला राग आला व त्यांनी त्यांच्यावर मारहाण केली अशा प्रक प्रकारचे गुन्हे होणार नाही डॉक्टरांना त्याकरता आम्ही एस पीला देखील निवेदन देणार आहेत आणि याची पूर्ण म्हणजे समाजाने देखील याच्यात बोध घ्यावा व ने देखील याच्यात लक्ष घालावे कि त्याला तातडीने न्याय द्याना यावा